आज मकर संक्रांत. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की स्वातीताई आता या दुनियेमध्ये राहिलेल्या नाहीत, आपल्याला सोडून गेलेल्या आहेत. हे आहे ते त्यांच्या सासूबाई. ह्या दोघींकडे बघितलं तर असं होतं मित्रांनो की मायलेकीचं नातंच. कधी स्वातीताईने त्यांच्या लेकीची आठवणसुद्धा येऊन दिली नाही मित्रांनो. आणि आज मकर संक्रांत, मी खाली बसलो होतो कॉम्प्युटरवरती काम करत आणि मला आईंचा कॉल आला, म्हणजे सासूबाईंचा, स्वातीताईंच्या. सोमा दादा कुठे तो? मी म्हणलं आहे की खाली, बोला. वरती ये म्हणल्या. मी म्हणलं का हो? मग मी लगेच वरती गेलो हातातलं काम सोडून आणि आई बोलले की मला व्हिडिओ घ्यायचा आहे माझ्या स्वातीचा. म्हणलं आई ती व्हिडिओ घेतानाच मला कसं तरी वाटतं. म्हणलं नको आहे, नाही रे बाबा म्हणले, पोरा घेतो व्हिडिओ माझ्या स्वातीची आठवण म्हणून. ठीक आहे बोललो. मग बराच वेळ बसलो. म्हणले बघ मी स्वातीची पूजा कशी मांडली बघ. स्वाती म्हणली होती की बाबा ह्या टायमिंगला आपण मकर संक्रांतीला बाहेर कुठंतरी फिरायला जाऊ. म्हणजे काही गोष्टी अधुऱ्याच राहिल्या, स्वप्न बनून राहिले. तर चला, तर हे आहेत तुम्हाला सांगतो, ह्यांची मी ओळख करून देतो. बाकीची पण आहेत, सासूबाई आहेत. तर सोन्याचं दर्शन घेतलं आणि हे मकर संक्रांतीचं काय ओटी भराणं असतं हे पूर्ण तुम्हाला सांगतो, खण वगैरे काय. स्वातीताईसुद्धा आपल्यात आहेत असं वाटायला लागलं आता हे पाहून समजा. तर तुम्हाला सांगतो हे आहेत ननंद, म्हणजे लेक, सासूबाईंची लेक, म्हणजे पप्पू शेठची बहीण. तर हे डोरलेवाडीला असतात, नेहमी येणं जाणं असायचं ह्यांच्याकडे. कुठे तर आज डोरलेवाडीला जायचं आहे. आणि हे सुद्धा बघा, म्हणजे असं वाटत नाही की बाबा अजूनही काय झाल्यासारखं काहीच असं वाटतं की अजून जवळच आहे. फोटोकडे बघितलं ना मन भरून येतं आहे मित्रांनो. आणि प्रियंका तर तुम्हाला सांगतो, मला म्हणते ती फोटो बघून रील्स बघून पोटात काल होते. तर काय झालेल्या गोष्टी काही येत नसतात. ओटी भरण केलं, मी सुद्धा स्वातीताईंचं दर्शन घेतलं फोटोचं. हे आहे तुम्हाला सांगतो पप्पू शेठच्या मामी, म्हणजे कसं नातं मला काय लई कळत नाही, पण हे सासूबाई आहेत ना त्यांच्या भावाची बायको, म्हणजे पप्पू शेठची मामीच म्हणायचं. दोन मामा आहेत, त्यातले एक जण हे आलेले आहेत. तर छान वाटतं की बाबा म्हणतात की बाबा सोमादादा तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचे पूर्ण पाहुणं रावळं सारे व्हिडिओ बघतात आणि मिस करतात स्वातीला, की इथं काय चालू आहे काय नाही हे तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळतं. स्वातीताईंचा भावसुद्धा तुम्हाला सांगतो आला आहे, तुम्हाला मी दाखवतो. मामींनी दर्शन घेतलं आणि स्वातीताईंचा भाऊ मला म्हणलं की बाबा माझ्या बहिणीचे जेवढे व्हिडिओ तुमच्याकडे असतील तेवढे सोमादादा मला पाठवा, माझी बहिणीची आठवण म्हणून.
आणि अशा काही गोष्टी नव्हत्या व्हायला पाहिजेत, पण जायचं तर प्रत्येकाला आहेच मित्रांनो. जन्माला आलं म्हणजे मरण हे चुकत नाही, किती मोठा असो बारका असो, पण इतक्या लवकर जायला नव्हतं पाहिजेत असं मला वाटतं. आणि हे बघा, आता हे आलेले आहेत. हे पप्पू शेठच्या काय म्हणतात तुम्हाला सांगतो, मेहुण्याची बायको म्हणजे स्वातीताईंच्या भावाची बायको, बघितलं का, हे आहेत. तर ननंद म्हणतात, ननंद भाऊजाई काहीतरी ह्यांचं नातं. तर ह्यांचा भाऊसुद्धा लय तुम्हाला सांगतो येड्याने करत होतं, पण कसं तरी सध्या सपोर्टची खूप गरज होती ह्यांना. सर्वांनी धीर दिला यांच्या दुःखामध्ये. सर्व आमची बिल्डिंगमधली तुम्हाला सांगतो ह्यांचं दुःख वाटून घेतलं. आम्हाला सुद्धा तुम्हाला सांगतो आठवडाभर करमलं नाही, जेवण जात नाही. मी तर खराबच झालो बाबा मित्रांनो. म्हणजे कसं हे टेन्शनच घरचं, हे अशा हो का हे आलेलेत हे आहे स्वातीताईंचे एवढेच भाव आहेत, एकटेच, एकदम साधं सिंपल निर्मळ म्हणायचे, मनमोकळे आणि साधे भोळे हो, आसराब स्वभावाचे. आणि स्वातीताईसुद्धा तसेच होते. तसं बघायला गेलं ह्यांची फॅमिलीच एवढी छान आहे मित्रांनो की समजेच नाही एवढ्या फॅमिली बघितलं, पण आजपर्यंत अशी फॅमिली नाही बघितली मी. आणि स्वातीताईंचे मिस्टर पप्पू शेठ पलीकडल्या खोलीमध्ये बसल्यात, हॉलमध्ये येत नव्हते इकडे, तर आलो मी. होते आईंची इच्छा व्हिडिओ काढ बाळा, तर व्हिडिओ घेतोय, फोटो घेतोय.
इकडे या थोडं.
काय त्यांच्या आठवणी राहत यूट्यूबवरती. आज स्वातीताई व्हिडिओमध्ये होते म्हणून त्यांनी आज जवळ असल्याने वाटतात व्हिडिओ बघून. तसंच हे फोटो आणि ही जी शेवटची मकर संक्रांत अखेरची स्वातीताईंचे ठरणं असं वाटलंही नव्हतं. आणि तसंच तुम्हाला सांगतो अजून बरेच खण वगैरे पुढं मांडायच्यात 12-12 काय. तर ही मिठाईसुद्धा राहिली होती. तर ही मिठाई बघा आणली, जामून आणि काय आणले होते मोतीचूर लाडू. तर माणूस म्हणतं ना बाबा, जिवंत असताना तुम्हाला सांगतो हसून खेळून मिळून राहिलं पाहिजे, नाहीतर मेल्यावरती मित्रांनो
नाही का?
त्याचं वर्णन सकट, त्याचं वागण्यासकट गुणगान केलं जातं किंवा तोंडावरचं काढू काढू बघितलं जातं, फोटोला निहाळून बघितलं जातं. एवढं प्रेम हे तुम्हाला सांगतो जिवंत असतानासुद्धा द्यायला पाहिजे होतं. ह्यांचं नातं म्हणजे असं होतं स्वातीताईंचं आईंचं की दुसऱ्या माय लेकीस कोणाची नजर लागली काय माहीत.
सुवासनेची चला सयानो चला, आज पौर्णिमा.